श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी चमत्कार या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. स्वतःचं घर प्रत्येकाला वाटते आपले स्वतःचे घर असावे, मग ते घर छोटं मोठं कसंही असो, पण स्वतःचं घर हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. घर होण्यासाठी भरपूर कष्ट करता, मेहनत घेता, भरपूर प्रयत्न करता, तरीही स्वतःचे घर हे शेवटपर्यंत होत नाही. कोणाकोणाचे हे स्वप्नच राहते, पण स्वतःचं घर हे भेटतच नाही. प्रत्येकाला वाटते की आपण आपल्या स्वतःच्या घरात राहायला असावं, आपलंही स्वतःचं घर असावं. त्यामध्ये तुम्ही भरपूर तुमचे स्वप्न असतात, इच्छा असतात, तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे घर सजवायचं असतं. प्रत्येकाला वाटते आमचेही स्वतःचे घर असावे, कारण प्रत्येक व्यक्ती आपण जेव्हा भाड्याच्या घरामध्ये राहतो तेव्हा प्रत्येकाला वाटते की भाडे कोणालाही वाटत नाही की आपण शेवटपर्यंत भाडे भरत राहावे, कारण प्रत्येकाचे हक्काचे घर हे असावेच. आणि स्वामी महाराज प्रत्येकाची स्वप्न इच्छा लवकरात लवकर पूर्ण करतील. तुमचेही स्वतःचं घर होण्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न करत असाल, कुठेही तुम्ही घर पाहिलं असेल किंवा तुम्हाला कोणतीही जागा आवडली असेल, तिथे तुम्हाला घर बांधायचं असेल किंवा तुम्हाला ते घर घ्यायचं असेल, तुम्ही भरपूर प्रयत्न करता, भरपूर कष्ट करता, मेहनत घेता, तरीही तुम्हाला घर भेटत नाही, घर मिळत नाही. त्यामध्ये खूप अडचणी येतात, संकट येतात, कोणतीही कामं होत नाहीत, काही पेपर्स रेडी नसतात किंवा तुम्हाला जे घर आवडलं आहे ते घर तुम्हाला भेटणं शक्य नाही असे तुम्हाला वाटते, तेव्हा तुम्ही स्वामींवर विश्वास ठेवून उपाय करा. कोणताही उपाय सेवा ज्या वेळेस तुम्ही करता तेव्हा तुम्हाला विश्वास ठेवून करायचा आहे. जिथे विश्वास ठेवला जातो तिथं तुमची कोणतीही इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. स्वामी महाराज तुम्हाला माहिती आहे, स्वामी महाराजांवरती जर तुम्ही कोणत्या संकटामध्ये असाल आणि तुम्ही स्वामी महाराजांना जर बोललात, स्वामी मी खूप संकटात आहे, तुम्ही मला यातून बाहेर काढा, तुमची कोणतीही इच्छा असो आणि तुमचा तिथे विश्वास असेल की स्वामी महाराज माझी इच्छा पूर्ण करणार आहेत, मला या संकटामधून बाहेर काढणार आहेत, तर स्वामी महाराज नक्कीच तुम्हाला संकटामधून बाहेर काढतील. पण तुम्ही किती विश्वास ठेवता, किती विश्वासाने उपाय करता, स्वामी महाराजांवरती विश्वास ठेवायलाच हवा, कारण स्वामी महाराजांवरती जो भक्त विश्वास ठेवतो त्याच्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतात. तुमचेही स्वतःचे घर घेण्याचे स्वप्न असेल आणि तुम्हालाही भाड्याच्या घरामधून स्वतःच्या घरामध्ये जायचं असेल तर तुम्ही विश्वास ठेवून हा उपाय नक्की करा. उपाय कोणता आहे हा आपण पाहणारच आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जेव्हा तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहाल तेव्हा तुम्हाला मी यामध्ये काय सांगणार आहे ते पूर्णपणे समजेल.
चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. स्वामींचे नामस्मरण केल्याने तुमच्या मनातील सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण होतात. स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावरती राहते, म्हणून श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. स्वामी समर्थांचे नामस्मरण नक्की करा. उपाय कोणता आहे? कोणत्याही गुरुवारी गुरुवारपासून हा उपाय तुम्हाला सुरू करायचा आहे. हा उपाय तुम्ही घरामध्ये करायचा नाही, मठात किंवा केंद्रात जाऊनच हा उपाय करा, कारण घरामध्ये हा उपाय केल्याने तुम्हाला याचे कोणतेही प्रभाव दिसून येणार नाहीत. मठात किंवा केंद्रात तुम्हाला गुरुवारी जायचं आहे. पती पत्नीने दोघांनी मठात केंद्रात जायचं आहे. त्याचबरोबर एक नारळ, खडी साखर सोबत एक गुलाबाचं फूल घेऊन जायचं आहे. स्वामींच्या मठात ठेवायचं आहे. तिथे पती पत्नीने दोघांनी मिळून स्वामींना प्रार्थना करायची आहे. आम्हीही स्वतःचं घर घेण्याचे भरपूर प्रयत्न चालू आहेत. आमचेही स्वतःचं घर लवकरात लवकर होऊ द्या, स्वामींना अशी प्रार्थना करायची आहे. स्वामी, जे घर होणार आहे, जे घर आम्ही खरेदी करणार आहोत, जे घर होणार आहे ते घर तुमचंच आहे, आम्ही त्यामध्ये राहणार आहोत, असं स्वामींना तुम्ही विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे. स्वामींना प्रार्थना करायची आहे आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तुम्ही जेव्हा प्रार्थना करता, स्वामींचा हा उपाय करता, तेव्हा नक्की विश्वासाने करा. स्वतःचं घर हे तुमचं नक्की होणारच होणार आहे, असा विश्वास मनामध्ये नक्की ठेवा. तुम्हाला प्रार्थना करून घरी यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला सलग 11 किंवा 21 गुरुवार हा उपाय सलग करायचा आहे. पती पत्नीने प्रत्येक गुरुवारी स्वामींच्या केंद्रात मठात जायचं आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. तिथे मठात किंवा केंद्रात बसून तुम्हाला स्वामींचा जप करायचा आहे. स्वामींना मनामध्ये इच्छा आहे, माझं स्वप्नातलं घर लवकरात लवकर स्वामी महाराज तुम्ही देणार आहात. तुम्हाला स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे. 11 किंवा 21 गुरुवार सलग हा उपाय करायचा आहे. तुम्ही भरपूर वेळेस भरपूर व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की हा उपाय तुम्ही एकच वेळेस करायचा आहे, पण हा उपाय तुम्ही सलग 11 किंवा 21 गुरुवार हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने बऱ्याच जणांचे स्वतःचे घर झाले आहे. तुम्ही हा उपाय एक वेळेस नक्की करून बघा, विश्वासाने करा. हा उपाय करून काही होत नाही असं तुमच्या मनामध्ये व्हिडिओ पाहिला की आलं असेल तर तुमचं घर होणार नाही. जेव्हा विश्वासाने कोणतीही गोष्ट करता तेव्हा नक्कीच तुमचे स्वतःचे घर, कोणतेही काम, कोणतीही इच्छा पूर्ण होते.
असे तुम्हाला 11 किंवा 21 गुरुवार करायचं आहे. त्याचबरोबर घरामध्ये स्वामींचा जप चालू ठेवायचा आहे, तारक मंत्र बोलायचा आहे. मनामध्ये एकच विचार ठेवायचा आहे की स्वामी महाराज आहेत, आम्ही स्वामी महाराजांवरती सर्व काही सोडलं आहे. स्वामी महाराज आमचे स्वतःचे घर होण्यासाठी आम्हाला भरपूर आशीर्वाद स्वामी महाराजांचेच आहेत असे मनामध्ये ठेवायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला विश्वकर्मा चालिसा पठन करायचे आहे, विश्वकर्मा चालिसाचा पाठ करायचा आहे घरामध्ये तुम्हाला. कारण जेव्हा तुम्ही विश्वकर्मा चालिसाचा पठन करता तेव्हा तुम्हाला याचे प्रभावही भरपूर लवकरात लवकर दिसून येतात. त्याचबरोबर कावळ्याला दही भात घालायला सुरू करा, कारण पित्राचेही आशीर्वाद असणे खूप गरजेचे आहे. जेव्हा पित्रही तुमच्यावरती खुश असतील, त्यांचा पित्रांचाही आशीर्वाद तुमच्यावरती असेल तर तुमचे स्वतःचे घर लवकरात लवकर होईल. विश्वासाने कोणतीही गोष्ट करा. पिंपळाच्या झाडाखाली प्रत्येक मंगळवारी तुम्हाला थोडीशी साखर ठेवायची आहे. जे काही उपाय आहेत ते सर्व उपाय तुम्ही केले तरीही चालतील, कारण कोणता उपाय तुम्हाला कामी पडेल हे सांगता येणार नाही. विश्वासाने करा. वर्षातून एक वेळेस कुलदेवीला जाऊन यायचं आहे, ओटी भरायची आहे, खणनारळाने ओटी भरायची आहे, प्रार्थना करायची आहे. तुम्हाला सहकुटुंब दर्शनाला जायचं आहे, तिथेही तुम्हाला लवकरात लवकर घर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. वर्षातून एक वेळेस तरी तुम्ही सहकुटुंब दर्शनाला जाऊन यायचं आहे. जेव्हा तुम्ही काही उपाय करता तेव्हा तुमचं कितीही दिवसापासून स्वतःचं घर होत नसेल तर या उपायाने स्वतःचं घर खूप लवकरात लवकर होते. म्हणून विश्वास ठेवून हा उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने बऱ्याच जणांना याचा फायदा झाला आहे. तर तुम्हीही मनामध्ये विश्वास ठेवून स्वामींचे नामस्मरण करत राहा. हा उपाय जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुम्हाला लवकरात लवकर याचे अनुभव दिसून येतात. कारण हा उपाय स्वामींवर सोडा. स्वामी महाराजांचा उपाय आहे. स्वामी तुम्हाला माहीत आहे, स्वामी ब्रह्मांड नायक आहेत, ते कोणालाही नाराज करत नाहीत. कितीही तुम्ही संकटात असाल, अडचणीत असाल, कोणतेही कामं होत नसतील तर स्वामींवर विश्वास ठेवून स्वामींचे नामस्मरण करा. कोणताही उपाय केल्याने स्वामी कधीही ठेवून घेत नाहीत. ते तुम्हाला वापस देतात, तुमच्या इच्छा पूर्ण करतात. म्हणून स्वामींवर विश्वास नक्की ठेवा, कारण जिथे स्वामी आहेत तिथं कोणत्याही गोष्टीची कमी नाही. त्या कुटुंबामध्ये आनंद, वैभव, ऐश्वर हे सर्व काही स्वामी देतात. स्वामी महाराजांवरती जो भक्त विश्वासाने स्वामी महाराजांची सेवा करतो त्या भक्ताला स्वामी कधीही संकटात एकटे ठेवत नाहीत, कारण कायम स्वामी त्यांच्या पाठीशी राहतात. स्वामींचा आशीर्वादही त्यांच्या पाठीशी राहतो. स्वामी महाराज खूप दयाळू आहेत. स्वामी महाराज. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.